नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आज आपण पाहणार आहोत मिनी ट्रॅक्टर. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. तर आज आपण सुरुवात करणार आहोत Sonalika garden track D I बावीस या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण ट्रॅक्टरच्या समोरील टायरचे नक्षे पाहू शकता कसे आहे ते. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच ट्रॅक्टरच्या मागील टायरचे ही नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ अठराचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. Sonalika garden track D I बावीस. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच ट्रॅक्टरच्या समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तर Sonalika garden track D I बावीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख दहा हजार रुपये. किंमत आहे तीन लाख दहा हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता, कुबोटा ए दोनशे अकरा एन. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आप आपण ट्रॅक्टरच्या समोर बाजू पाहू शकता, ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठशे वीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो.
तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. घरगुती वापर केलेला आहे शेतकऱ्याने. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तर कुबोटा ए दोनशे अकरा एन हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकवीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. ट्रॅक्टरच्या समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. हाही ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. ट्रॅक्टरच्या मागच्या टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ तीन वीसचा आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. फोर बाय फोर कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. तर कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. मागील टायर आठ तीन वीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख साठ हजार रुपये. किंमत आहे चार लाख साठ हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढेही ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.